धुळे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर सा असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त पाठीराखा बौद्शीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं पांजरापोळीतील गायींना चारा वाटप करण्यात आला आहे वाढदिवसाच्या कुठल्याही करता सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम राबवल्यानं सर्व स्तरावरून कांबळे यांचे कौतुक होत आहे दरवर्षी सागर कांबळे यांचा मित्रपरिवार त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो मात्र यंदाही सामाजिक बांधलकीतून गायींना चारा वाटप करण्यासह इतर समाज उपयोगी उपक्रम राबून वाढदिवस साजरा केला जात आहे शाळे इथे पैलवान सागरभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एस बी केतर्फे चारा वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता तर असे आज सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व युवक वाढदिवस साजरा करणार आहे त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर अनाथ मुलींना अन्नदान वाटप कार्यक्रम असे भरगच्च कार्यक्रम पैलवान यांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे आई ऊर्जा भवनेला आम्ही विचारली प्रार्थना करतो की भाऊना उदन दाविश्यो न मिळावं भाऊनच्या सर्व मागण्या पूर्ण हो या कार्यक्रमाप्रसंगी भूषण ठाकरे हर्षल हेरणार संजय माळी मुन्ना माळी हेमंत चौधरी यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे